यवतमाळ जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक कुमार चिंतासाहेब यांच्या हस्ते स्नेहसंमेलनाचं उद्घाटन. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र राज्य अंतर्गत सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय, यवतमाळ इथे मुला मुलींच्या शासकीय निवासी शाळा विद्यार्थ्यांचे विभागीय स्नेहसंमेलन, सांस्कृतिक कार्यक्रम आणि क्रीडा स्पर्धांचं आयोजन बुधवारी नेहरू स्टेडियम, गोधनी रोड, यवतमाळ इथे संपन्न झालं. या अभूतपूर्व अशा कार्यक्रमाला यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कुमार चिंतासाहेब हे उपस्थित होते. तसंच सुनील वारे साहेब, प्रादेशिक उपायुक्त, श्रीमती प्राजक्ता इंगळे, श्रीमती कमला मून मॅडम, तसंच सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय यवतमाळ राजेंद्र जाधवर, मुख्याध्यापक चव्हाण, वाडसाहेब, बोबडे मॅडम आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते या विभागस्तरीय स्नेहसंमेलन, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळेस दीपप्रज्वलन करून अतिशय थाटामाटात उत्साहात याचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये यवतमाळ जिल्ह्याचे तसंच अमरावती विभागातील सामाजिक न्याय विभागाचे सर्व कर्मचारी, अधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विद्यार्थी सुद्धा उपस्थित होते. एस पी साहेबांनी विद्यार्थ्यांना प्रेरणात्मक मार्गदर्शन केलं. सहाय्यक आयुक्त मंगला मून यांनी सुद्धा खेळ या विषयी मुलांना मार्गदर्शन केलं. प्रादेशिक उपायुक्त सुनील वारे यांनी सर्व विद्यार्थ्यांना खेळांसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. विलास किसनराव जाधव, नियंत्रण अधिकारी, प्रसार आणि प्रसिद्धी प्रमुख समिती, तसंच सर्व विद्यार्थ्यांना यावेळी शुभेच्छा आणि मार्गदर्शन करण्यात आलं. Bureau report, Marathi nine news, Yavatmal.